नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांचं यांच्या मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सुरू केलेला मुंबई येथील आझाद मैदानावरील आमरण उपोषणाचा दुसरा दिवस संपत येत आहे आणि आज त्यांना मुंबई पोलिसांनी जी काल सायंकाळी एक दिवसाची मुदतवाढ दिली ती पण संपत आहे. आता आज मुंबई पोलीस मुदतवाढ देतात की नाही याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. आज सरकार मुंबईत कालपासून जे मराठ्यांचं वादळ घुसलं आहे त्यामुळं मुंबईकरांचे आणि हाल जे होत आहेत आणि मुंबई ठप्प झाल्याची स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळं सरकारनं मराठा आरक्षण प्रश प्रश्नी हालचालींना थोडा वेग दिल्याचं पण दिसतंय. आज सकाळी मंत्रिमंडळ मराठा उपसमितीची बैठक नूतन अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राधाकृष्ण विखे पाटलांच्या शासकीय बंगल्यावर पार पडली. या बैठकीला या कमिटीतले जवळपास सर्व म्हणजे बाराच्या आसपास जी मंत्री आहेत ते उपस्थित होते. त्यात मग माणिकराव कोकाटे, शंभूराजे देसाई आदी जणांचा समावेश होता. या ब या बैठकीला जी मराठा आरक्षणासंदर्भात राज्य शासनानं निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांची समिती नेमली आहे, त्या शं शिंदे समितीचे प्रमुख निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे आणि त्यांच्या समितीत असलेल्या मंडळींना पण या बैठकीला बोलावलं होतं. ही बैठक पार पडल्यानंतर या मंत्रिमंडळ उपसमितीनं आणि राज्य स सरकारतर्फे न्याय निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे हे आझाद मैदानावर Manoj jarange patil यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले होते. तिथं दोघात चर्चा झाली, मात्र संदीप शिंदे यांनी जो काही शासनाचं म्हणणं जरांगे पाटलांना सांगितलं ते Manoj jarange पाटलांना पटलं नाही आणि त्यामुळं लागलीच याच्यावर काही निर्णय होऊ शकलेला नाही. मात्र या बैठकीत मनो मनोज जरांगे यांनी जे काही मुद्दे मांडले ते मुद्दे घेऊन परत मंत्रिमंडळ उपसमिती आणि निवृत्त न्यायाधीश यांच्या ह्याच्याखाली नेमलेली शिंदे समिती यांची बैठक पार पडली. या बैठकीत चर्चा झाली आणि या बैठकीनंतर आता राज्य सरकारच मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार करेल असा निर्णय झाल्याचं कळत आहे. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं, तुम्ही मराठे हेच कुण मराठा हेच कुणबी आहेत असा जी आर काढा हे असून त्यासाठी मग त्यांनी जे हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट हे केलं आहे त्याचाही अभ्यास त्याच्यात जे आहे त्याचा हे करताना तुम्ही हे घ्या असं संदीप शिंदेंना सांगितल्याचं कळतंय. आणि मनोज जरांगे पाटील यांनी या दोन्ही गॅझेटवर गॅझेटचा ज्यांना अगदी खोलातील आणि सूक्ष्म असा अभ्यास आहे त्यांनी उद्या आझाद मैदानावर येऊन माझ्याशी मला ते सर्व स्पष्ट सांगावं असंही आव्हान केल्याचं कळत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात आता त्यांच्या पाठीराख्यांच्या भावना तीव्र झाल्याच्या दिसून येत आहेत. आणि त्या भावना तीव्र होण्याचं कारण जसं आरक्षणाचा प्रश्न आहे तसंच हे सर्व आम्ही आंदोलनकर्ते मुंबईत आल्यामुळं आझाद मैदानाच्या परिसरातील सर्व लहान मोठी हॉटेल्स, दुकानं बंद आहे. त्यामुळं आम्हाला ना पाणी मिळतंय ना जेवायला मिळालं. काल दिवसभर पडणारा पाऊस, आझाद मैदानात झालेला चिखल आणि सर्व उपहारगृह, हॉटेल्स, दुकानं बंद असल्यामुळं पाणी आणि खायला साधा भजी किंवा वडापाव सुद्धा मिळू शकला नाही. यामुळं साहजिकच आंदोलकांच्या भावना तीव्र होणं साहजिकच होतं. आणि यावरून जी काही तिथं चर्चा सुरू झाली ती म्हणजे राज्य शासन आपली रसद तोडण्यात तोडून आपल्याला आंदोलन आपलं आंदोलन गुंडाळण्यासाठी दबाव आणण्याचा हा प्रयत्न करतंय की काय अशी चर्चा सुरू होती. म्हणजे ह्याही ही जे काय घडलं काल त्याचाही रोख महायुती सरकारकडंच होता असंच दिसून आलं. त्यामुळं आता तिकडं मुंबईत गेलेले आपले बांधव उपाशी राहू नयेत यासाठी मग संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना दररोज भाकरी भाजी पाठवण्याची व्यवस्था करण्याचं आव्हान समाज माध्यमावरून करण्यात येत आहे. आज सकाळी पुणे येथील शौर्यवाडा या हॉटेलच्या मालकांनी जवळपास सहा ते सात हजार भाकरी आणि दहा ते बारा पातेली बेसन तयार करून आझाद मैदानावर पो दुपारी पोचवलं आणि ऐन भूक ला भुकेले भूक लागण्याच्या वेळी ते तिथं पोचल्यामुळं आंदोलकांनी शौर्यवाड्याच्या त्या मालकांचं हे केलं. तर अनेक गावातून मदत आंदोलकांना मदत पाठवा म्हणून आव्हान करण्यात येत आहे. मदत पैसे रूपात कोणी पाठवू नका असंही सांगण्यात येत आहे. आणि मदत कशा रूपात पाठवा तर भाकरी द्या, शेंगदाणा चटणी द्या, जवसाची चटणी द्या, खरडा म्हणजे ठेचा द्या किंवा मग लोणचं पण द्या असं सांगण्यात येत आहे. आणि गावगावातून आता शक्यतो आज संध्याकाळपासूनच आंदोलनस्थळी टेम्पोच्या टेम्पो भरून हा ही अन्नाची शिदोरी येण्यास प्रारंभ होईल असंच दिसतंय. की त्या परिसरात पाणीही मिळत नाही नसल्याचं पाहून आंदोलकांनीच लोकलमधून सी एस सी एस टीच्या ती पलीक म्हणजे कुठून दादरमधून असेल, भायखळ्यातून असेल किंवा मग थेट नव्या मुंबईतून असेल, पाण्याच्या बॉटल्सचे बॉक्स लोकलनं आणून मग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकातून आझाद मैदाना मैदानावर आपल्याच खांद्यावर वाहून नेत तिथल्या आंदोलनास बसलेल्या इतर बांधवांची सोय केली. तसा मराठा आरक्षण हा किचकटच प्रश्न आहे. त्याच्यावर आता या ह्याच्यातले तज्ज्ञ चर्चेची गुऱ्हाळ गाळत आहे. मात्र सगळ्याच्या ह्याच्यातून एकच आहे की हा प्रश्न राज्याच्या ह्याच्यातून सुटणार नाही. मात्र राज्यानं, आंध्र प्रदेश सरकारनं ज्यावेळेस विशिष्ट त्याला समाजाला ओबीसीतून आरक्षण देताना प आरक्षणाची पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे ती ओलांडण्यासाठी जो राज्यानंच हे केलं आहे, त्यांचा कायदा केला आहे किंवा ते त्या प्रकारची अधिसूचना काढली आहे, त्याचा अभ्यास करून तशी अधिसूचना तरी म महाराष्ट्र राज्य सरकारनं काढावी किंवा केंद्रानंच मग घटनेत बदल करून आरक्षणाची व्याप्ती वाढवण्याची गरज असल्याचंही म्हटलं आहे. आता हे सर्व जर तरच्या बाबतीत तसं पाहिलं तर जी महाराष्ट्रातील ओबीसी समाज ओबीसी म्हणून जी यादी आहे त्यात कुणबी याच हे पण याचाही समावेश आहे. आणि हैदराबाद गॅजेटची नोंद असो किंवा सातारा गॅजेटची, जे जो शेती करणारा तो कुणबी असा अशी ते कुणबी म्हण कुणबीची व्याख्या सांगितली जाते. आणि महाराष्ट्रातील शेतकरी हा शेतीच करतो आणि मग तो कुणबीच असू शकतो असं जे मराठी मराठा अभ्यासकाचं मत आहे तेही योग्यच आहे असं वाटतं. त्यामुळं इथं हा आंदोलन जास्त चिघळू द्यायचा द्यायचं नसेल तर सरकारनं मराठा आणि कुणबी एकच आहे असा अध्यादेश काढणं हाच यातून यातला सुवर्णमध्य असणार आहे. आणि आता तो राज्य शासनानं आणि राज्य मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्यांनी एकत्र येऊन त्याचं करावं लागतं. इकडं ओबीसी समाज पण आमच्या ह्याच्यातून कोणाला वा आमचं आरक्षण कमी करून तू दुसऱ्या समाजाला आरक्षण देऊ ना देऊ नका असं अनेक वर ह्याच्यापासून त्यांचं म्हणणं आहे. आज ज्यावेळेस मराठा समाजानं कालपासून आंदोलन सुरू केलं, तिकडं नागपुरात ओबीसी महासंघानं पण साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील म्हणतात, आम्ही कोणाच्याही हिश्श्याचं आमच्यासाठी मागत नाही, आम्हाला आमचं आमचं वेगळं द्या अशी आमची मागणी आहे. आणि मग यात तर ओबीसी समाज आणि मराठ्यांचं काही वाकडं येण्याचा प्रश्नच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र कोणीतरी ओबीसींना चुकीचं गायडन्स करून मराठ्यांबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम करत आहे असंही मनोज जरांगे पाटील म्हणतात. आता बघूया यातून कसं काय निघतं आणि पूर्ण महाराष्ट्रात यापुढं जाऊन काय काय असं. अंबाजोगाई जिल्हा बीड येथील राजकारणातील चाणक्य समजले जाणाऱ्या कैलासवासी भगवान बापू लोमटे यांचा यांच्या नावाने दिल्या जाणारा कैलासवासी भगवानराव लोमटे स्मृती राज्य पुरस्काराचं तेराव्या पुरस्काराची घोषणा आज या पुरस्कार समितीचे एक सदस्य असलेल्या दगडू लोमटे यांनी जाहीर केली. या वर्षीचा पुरस्कार हा डॉक्टर वासुदेव मुलाटे यांना जाहीर झाला असून मूळच्या माजलगाव येथील राहणाऱ्या वासुदेव मुलाटे यांच्या आणि भगवानराव बापूंचे पण चांगले असे संबंध, प्रेमाचे संबंध होते, मैत्री होती. वासुदेव डॉक्टर वासुदेव मुला मुलाटे हे ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, समीक्षक म्हणून ओळखले जातात. अमळनेर येथे पार पडलेल्या विद्रोही साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष अध्यक्षपद पण त्यांनी भूषवलं होतं. येत्या एकोणीस सप्टेंबर रोजी अंबाजोगाई येथे हा पुर या पुरस्काराचं वितरणाचा कार्यक्रम होणार असून शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रोख पंचवीस हजार रुपये असं ह्या पुरस्काराचं स्वरूप असतं. आजपर्यंत नादू महानर, आवळे आळेकर आदी आदींना हा भास्कर चंदनशिव आदींना हा पुरस्कार जाहीर झाला जाहीर देण्यात आलेला आहे. आज आत्ता तुर्तास एवढंच. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.